खंडेरायाचं दर्शन घेऊन मोरगावच्या दिशेने जात असताना पाठीवरती असणारा भगवा ध्वज, कडेवरती असणार ही छोटीस बाळ पाहून हात केला त्यांनी. अं, थांबता का थांबता का म्हणून कानावरती आवाज पडला. त्यांच्यापाशी मी थांबलो आणि विचारलं, लहानसं बाळ आहे काका, कुठून आलाय आणि कुठं चाललाय? त्यांनी सांगितलं, गेल्या घरातून अनेक दिवस झालं मी देवदर्शनाला बाहेर निघालोय, त्र्यंबकेश्वरचं नाशिकचं दर्शन घेऊन, शेवटी भीमाशंकर करून जेजुरीच्या खंडेरायाचं दर्शन घेऊन आता मी मोरगावच्या दिशेने निघालेलो आहे. बारकं हे बाळ आहे, कडाष्टी बीड तालुक्यात, बीड जिल्ह्यातील असणारं गाव पानाची देवलाई या ठिकाणचं खरं तर ते आहेत. अं, मुलाचं मुलगी आहे, मूल वारलाय, सून वारली आहे. आज अशी वाईट परिस्थिती त्यांच्यावरती आलेली आहे. आणि देवदर्शन करत असताना बारकं बाळे साहजिकच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून त्याच्याकडे पाहिल्यानंतर नकळत मनामध्ये एक आपुलकीची भावना जागी झाली, माझ्याही मनामध्ये झाली. अं, त्यांना माझ्याकडून छोटीशी मी काही मदत करतोय आणि ह्या बाळाला बघून आता हे घराच्या दिशेने झाले, साहजिकच आहे, बीडला चाललेले आहेत. कुणावरतीच असा वाईट प्रसंग येऊ नये. खरं काय खोटं काय देवाला माहिती, त्या बा बाळाचे आजोबा आहेत ते मला सांगतायत. व्हिडिओ बनवायचं एकच होतं कारण की बारकं बाळ आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये फक्त कमेंट करा. जेवढं शक्य होईल तेवढं मी माझ्याकडून मदत करायचा प्रयत्न करतोय.